नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
शिवाजी गणपती जाधव आलुगडे, वय वर्ष सत्तर, राहणार येडेनिपाणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. गुन्ह्याची पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी यातील जखमी अर्जुन शंकर थोरात राहणार येडेनिपाणी आणि शिवाजी गणपती जाधव राहणार आलुगडे असे दोघे जखमी झाले आहेत. त्यांचे मोटारसायकलवरून येडेनिपाणी फाटा येथे येऊन ज्यूस सेंटरचे समोर रोडवर थांबलेले असता यातील आरोपी शिवाजी गणपती जाधव आलुगडे हा मोटारसायकलीवरून खाली उतरून मोटारसायकलवर बसलेले जखमी अर्जुन शंकर थोरात यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने आरोपी याने पाठीत उजव्या बाजूस पिस्तूल किंवा रिव्हॉल्व्हरसारख्या हत्याराने गोळीबार करून त्यांना गंभीर जखमी केले आहे आणि म्हणून जखमी यांचा मुलगा अनिकेत यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून तात्काळ वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याचे तपासाबाबत सूचना मार्गदर्शन करून गुन्ह्याच्या तपासकामी वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळी पथके तयार करून यातील आरोपीचा शोध घेतला असता मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी शिवाजी गणपती जाधव आलुगडे राहणार येडेनिपाणी, तालुका वाळवा या इटकरे गावचे हद्दीतून ताब्यात घेतला आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत विक्रम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कुरळ पोलीस ठाणे यांनी दिली आहे.
कुरळ पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ एक व आर्म्स ॲक्टचे कलम तीन सत्तावीस याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. त्यामध्ये आरोपी व फिर्या आरोपी व जखमी हे मोटरसायकलवरून दुपारी येडेनिपाणी फाटा येथे एकत्र आले होते. त्यानंतर अचानक आरोपी शिवाजी गणपती जाधव यांनी जे जखमी आहेत अर्जुन शंकर थोरात यांच्यावर अचानक गोळीबार केला व त्यांना जखमी केले. त्यानंतर आरोपी हे घटनास्थळावरून फरार झाले होते. जखमींना तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल केले. आता जखमींची प्रकृती स्थिर आहे आणि आरोपी शिवाजी गणपती जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपास कुरळ पोलीस स्टेशनचे इन्चार्ज ए पी I Vikram Patil हे करत आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.